मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची आमदारांसह dinner diplomacy. पुढील 4 महिने पक्षाकडे लक्ष देत महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रयत्न करा. तर पावसाळी अधिवेशनामध्ये स्थानिकांच्या मुद्द्यांवरती आक्रमक होण्याच्या ठाकरेंच्या सूचना. खरी शिवसेना कोणती परिचय eknath shinde यांनीच करून दिला. गृहमंत्री amit shah यांनी पुन्हा एकदा ठाकरेंना डिवचलं. शहांकडून बाळासाहेबांचा अपमान, तर शिंदे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री असल्याचा राऊतांचा घणाघात. मराठी माणसासाठी पाय चाटू आणि छाटूही, स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला तर रद्दलही घडवू. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून राज ठाकरेंच्या 2017 मधल्या भाषणाचा व्हिडिओ शेअर. योग्य वेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊ, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. तर कुठल्याही परिस्थितीत alandi मध्ये कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही. वारीच्या पार्श्वभूमीवरती मोठा निर्णय. संभाजीनगरमध्ये 7 तासात 229 अतिक्रमण भुईसपाट. मुकुंदवाडीमध्ये गुरुवारी रात्री तिघा जणांवरती शस्त्रानं हल्ला. कारवाईच्या विरोधामध्ये मुकुंदवाडी परिसरात स्थानिकांचं आंदोलन. निवडणूक झाल्याच्या नंतर 45 दिवसांमध्ये सर्व फुटेज नष्ट होणार. केंद्रीय निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवल्याची शंका. 45 दिवसांच्या आत निकालाला आव्हान द्यावं लागणार. रत्नागिरीतल्या मार्लेश्वर मंदिरामध्ये भाविकांसाठी ड्रेस कोड लागू. पेहराव हिंदू परंपरेला साजेसा आणि सुसंस्कृत असावा. मार्लेश्वर देवस्थानचं भाविकांना आवाहन. alandi संस्थानाचे प्रमुख निरंजननाथ यांची पोलिसांसह माध्यमांवरती मुजोरी. पुण्याच्या भवानी पेठेमध्ये पालखी दाखल झाल्यानंतरचा प्रकार. निरंजननाथ यांनी माध्यमांवरती व्यक्त केला संताप. पुण्याच्या संगमवाडीमधल्या पुलाजवळ तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालख्या एकत्र. ज्ञानोबांची पालखी भवानी पेठेत तर तुकोबांची पालखी नानापेठेमधल्या निवडुंगा विठ्ठल मंदिरामध्ये मुक्कामी. 11व्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने पंतप्रधान मोदींचा विशाखापट्टणममध्ये 5 लाख लोकांसोबत योगाभ्यास. Yoga for one earth one health ही यंदाच्या योग दिनाची संकल्पना. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा पुण्यामध्ये योगाभ्यास. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या खाशाबा जाधव क्रीडा संकुलामध्ये वारकरी विद्यार्थी आणि पुणेकरांसोबत मुख्यमंत्र्यांची योगासनं. शांततेच्या नोबेलसाठी पाकिस्तानकडून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या नावाची शिफारस. तर आपल्याला नोबेल मिळणार नाही, लोकांना सारच माहिती आहे, ट्रम्प यांचं वक्तव्य.